नमस्कार सर्व उपस्थित मान्यवर आणि समोर बसलेल्या माझ्या रसिक प्रेक्षकांनो माझा खर तर प्रेक्षक वर्ग सगळं इकडे बसलेला आहे ज्यांना मी दिसत नव्हतो मघाशी तो आता दिसतो आहे सर्वप्रथम इतक्या महान व्यक्तिमत्वांचं पूजन माझ्या हस्ते करण्याचा तुम्ही ठरवलं आणि मला इथे बोलवलं याबद्दल काय म्हणू आभार व्यक्त करतो वंदन करतो तुम्हा सगळ्यांना कारण फार थोर हो आहेत ही व्यक्तिमत्व कदाचित मला हे माहीत नव्हतं माझं अज्ञान होतं म्हणून देवाने ही संधी मला दिली की काय असं मला वाटतय मी जे काय वाचलं मा... कारखान्याची माहिती आणि आता जे काय भाषणांमधून ऐकतोय ते म्हणाले तसं खरंच की एक दिवस किंवा काही तास या सगळ्या गोष्टी स्म गोष्टींचं स्मरण करायला किंवा त्यावर बोलायला हो पुरेसं नाही आहे मी त्यांचं पूजन करणं म्हणजे काय म्हणतो तसं दिव्याने तेजाची आरती केल्यासारखं वाटलं मला हे पूजन नसून माझा सन्मान आहे माझ्या हस्ते त्यांचं पूजन करणं हा माझा सन्मान मी समजतो माझी लायकी नसताना माझी माझं वय नसताना माझा अधिकार नसताना तुम्ही त्या योग्य मला समजलत आणि माझ्या हस्ते त्यांचं पूजन करवलं कदाचित वरतून काहीतरी तसा संकेत असावा की मला पण एक देवाने टपली मारून की जरा बघ काय काय केलं लोकांनी ते अशी काहीतरी जाणीव मला होते मी जे काय वाचलं सत्यशील शेरकरांबद्दल त्यांनी केलेल्या प्रगतीबद्दल विंदांच्या चार ओळी आठवल्या की देणाऱ्याने देत जावे घेणाऱ्याने घेत जावे घेता घेता एक दिवस देणाराचे हात घ्यावे असं म्हटलं जात बऱ्याच ठिकाणी ते हात घेतलेले दिसत नाहीत आहे ते सगळं रासाला जात किंवा तेवढंच राहतं किंवा काहीतरी वेगळ्याच ठिकाणी जात दादांनी ते, ते खरंच त्या कवितेप्रमाणे करून दाखवलं त्यांनी देणाऱ्याचे हात घेतले ते वाढवले आणि त्यांचा जो उद्देश होता तो अजून जास्त त्याला विस्तार दिला त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो त्यांच्या पर्सनॅलिटी म्हणून पण मला काहीतरी खूप घेण्यासारखं वाटलं मी जेव्हापासून फोटो बघतोय तेव्हा म्हटलं हे छान आहे पर्सनॅलिटी असं कुठेतरी मला कॅरेक्टर करायला आवडेल पण वेळी त्यांच्यातली नम्रता पण मला दिसून आली या दोन्हीचा संयोग असणं हे फार रेअर असतं जे तुमच्यामध्ये आहे खूप छान वाटलं तुम्हाला भेटून इतक्या संख्येने अशी छान पांढऱ्या कपड्यात आलेली माणसं हल्ली शहरात बघायलाच मिळत नाही तुम तो तुम्ही इतकं छान वाटतंय सगळं टोप्या पांढरे कपडे आणि एका छान समारंभाला तुम्ही माझे प्रेक्षक आहात आम्हाला प्रेक्षकांशी डायरेक्ट भेटता येत नाही नाटकाला भेटतो आम्ही पण सिरियलच्या माध्यमातून भेटता येत नाही त्या त्याबद्दलही मला खूप बरं वाटलं की माझ्या प्रेक्षकांना मला प्रत्यक्ष भेटता येईल त्यांना मला बघता येईल मला त्यांना बघता येईल मला नेहमी हे जे काय अशी वेड लागलेली माणसं असतात चांगल्या अर्थी वेड आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या जीवनात काहीतरी चांगलं व्हावं असं वेड घेऊन हे जे काय सहकार करणारी माणसं असतात सहकाराचा उद्धार करणारी माणसं जी आहेत खूप आहेत अशी त्यातलेच हे एक त्यांच्याबद्दल नेहमी मला कुतूहल वाटत की तो जो काय प्रेमाचा झरा त्यांच्या हृदयात असतो तो मग अशी म्हटलं तसं मी घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे तसा आपल्याला आपल्या हृदयात पण तो तयार झाला पाहिजे तर काही उपयोग नाही तो जो प्रेमाचा झरा आहे तो होता म्हणून आज प्रत्येक जण ठेवून त्यांची स्तुती करताय त्यांना आभार देत मानत त्यांचे की आयुष्य गोड केलं खऱ्या अर्थाने उसाच्या साखरेनी ते त्यामुळे शक्य झालं हे जे प्रेम आहे असं म्हणतात तात्यासाहेब शिरवारकर विवा शिरवाडकर की संस्कृतीचा सा सारांश म्हणजे आपली जी संस्कृती आहे त्याचा सारांश जो काढला तो इतिहासाचा निष्कर्ष आपला जो काही इतिहास आहे त्याचा जर निष्कर्ष काढला तो आणि माणसाच्या अभ्युदयाची म्हणजे प्रगतीची आशा जर काय असेल तर ती एकमेव प्रेम प्रेम संस्कृतीचा सारांश इतिहासाचा निष्कर्ष आणि माणसाच्या अभ्युदयाची आशा आहे त्या प्रेमानेच सगळं होतं ते प्रेमानेच त्यांनी केलं ते प्रेमा आतापर्यंत पाजरत आलं तो जरा यांच्याही ठिकाणी आहे म्हणूनच ते एक्सपान्शन झालं आणि ते म्हणूनच सगळं आत्ताही तुम्ही इतक्या प्रेमभावाने इथे येत आहात या सगळ्यात तुम्ही मला सहभागी करून घेतलं ते खरं तर माझं भाग्य समजतो मी कारण माझी खरंच या क्षेत्राशी शेतीशी साखरेशी फक्त संबंध आहे ती आता थोडासा डायबिटीस आल्यामुळे कमी झाली आहे पण खरंच माझा या ग्रामीण जीवनाशी तिथल्या गरजांशी तिथल्या या अडचणींशी संबंध नाही तरीसुद्धा केवळ मी नाटकात काम करतो पॉप्युलर आहे थोडासा तुमच्या इथं नाही खरंच नाही तरीसुद्धा बोलवलं त्याबद्दल परत एकदा तुमचे आभार मानतो दीपस्तंभामध्ये क्षमा असते आजूबाजूच्या जहाजांना दिशा दाखवायची तसे हे दीपस्तंभ त्यांनी ती दिशा दाखवली आणि दिशे त्या दिशेनुसार तुम्ही चाललात आणि हे इथपर्यंत आणलं त्याबद्दल त्यांना पुन्हा एकदा वंदन करतो तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो कधी काही लागलं ला माझ्या क्षेत्रातलं ला। माझ्याकडे जरूर मागा मी देईन त्यांना देण्यात मला आनंद वाटेल परत एकदा माझ्या खऱ्या प्रेक्षकांचे सुद्धा आभार मानतो की तुम्ही इथे माझं स्वागत केलं माझा जो आज सन्मान केला त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद